श्री ब्रह्मचैतन्य महाराज गोंदवलेकर यांची अमृतवाणी. प्रपंच व परमार्थ विषयावरील प्रश्नोत्तरी. संकलन डॉक्टर मनोहर वर्टीकर. परमार्थाविषयी महाराजांना विचारल्या जाणाऱ्या प्रश्नांपैकी तीन प्रश्न या भागात आपण घेणार आहोत. प्रश्न क्रमांक एक. भगवंताला आपण एखादी वस्तू देतो किंवा अर्पण करतो, ते योग्य आहे का? महाराजांचं उत्तर, आपण एखादी वस्तू देवाला अर्पण केली तर ती सुखरूप राहावी म्हणून अर्पण करतो किंवा आपलं नाव व्हावं म्हणून अर्पण करतो किंवा आपलं पाप कमी व्हावं म्हणून अर्पण करतो. आपण देवाशी व्यापार करत असतो. पुष्कळ लोक देवाला अमुक देईन तमुक देईन अशी लालूच दाखवतात. आपली वस्तू घेऊन काम करायला देव काही सरकारी नोकर आहे का? हे काही खरं नव्हे. देवाला काय कमी आहे म्हणून आपण त्याला द्यावं? आपली आसक्ती, आपला माझेपणा, आपला लोभ कमी व्हावा म्हणून आपण देवाला अर्पण करायचं असतं. हे समजून अर्पण केलं नाही तर वस्तू तर जातेच आणि फायदा मात्र काही होत नाही. देवानंच दिलेलं आपण त्याला परत देतो ही भावना अर्पण करणाऱ्याच्या मनात असावी. प्रश्न क्रमांक दोन. परमेश्वराच्या शोधासाठी आपण व्यावहारिक जीवनाचा त्याग केला पाहिजे असं मनाला वाटतं, तर काय करावं? महाराजांचं उत्तर, भावनेच्या भरात अशी गोष्ट करू नये. भावनेपेक्षा कर्तव्य श्रेष्ठ आहे. व्यवहार आणि कर्तव्य सोडू नये. ते सोडले तरच आत्मकल्याण साधते हा समज बरोबर नाही. मात्र व्यवहार करत असताना रामाला नामाला विसरू नये एवढं सांभाळावं. प्रश्न क्रमांक तीन. प्रवचन निरूपण यांना जावं का? महाराजांचं उत्तर, पुष्कळ सांगितलेलं नुसतं ऐकण्यापेक्षा थोडं सांगितलेलं आचरणात जास्त आणलं पाहिजे. नुसतं खूप वाचायचं ऐकायचं म्हटलं तर तसं वागायला वेळच मिळणार नाही. तेव्हा ऐकावं वाचावं थोडं, पण ते पटलं तर सर्वच्या सर्व आचरणात आणावं. उर्वरित प्रश्नोत्तरी पुढील भागात. श्रीराम जय राम जय जय राम. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्सही जरूर करा.